धुळे शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या गुलमोहर शासकीय विश्रामगृह परिसरात नव्या तिन्ही मजली सुसज्ज इमारतीचे बांधकाम करण्यात येणार आहे. या इमारतीच्या तटमजल्याच्या कामाचे भूमिपूजन महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. या कामासाठी वर्क ऑर्डर नुकतीच काढण्यात आली असून वर्षभरात हे काम पूर्ण होणार आहे. या नवीन इमारतीसाठी शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी सातत्याने पाठपुरावा केला. डिसेंबर 2024 मध्ये 4 कोटी 43 लाख रुपयांचे काम अर्थसंकल्पित करण्यात आले. तटमजल्यावर दोन व्हीव्हीआयपी व चार व्हीआयपी कक्ष, 100 ते 150 लोकांसाठी प्रतीक्षा कक्ष, स्वयंपाकघर व भोजन कक्ष उभारले जाणार आहेत. भूमिपूजन प्रसंगी आमदार राम भदाणे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापकर, सीईओ विशाल नरवाडे, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, भाजप जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपटका, माजी महापौर प्रदीप करपे आदी मान्यवर उपस्थित होते.
धुळे जिल्हा हे देशाच्या हृदयस्थानी आहे आणि म्हणून उत्तरेकडनं येणारे, मध्य प्रदेश वगैरेकडनं येणारे, इकडे पश्चिमकडनं येणारे, गुजरातकडनं येणारे आणि नागपूर वगैरे सगळीकडनं येणारे लोकांचे सात महामार्ग हे धुळे जिल्ह्याला येऊन भेटतात आणि म्हणून धुळे जिल्हा हे अत्यंत महत्त्वाचं स्ट्रॅटेजिक लोकेशनवर आहे. इथे बरेच अभ्यागत, बरेच पाहुणे, बरेच प्रवासी अधिकारी राज्याचे, केंद्राचे इथून प्रवास करत असतात आणि नॅशनल हायवे असल्यामुळे इथे राज्याचं अतिथीगृह असणं जिल्ह्याचं ते अत्यंत महत्त्वाचं आहे, क्रमप्राप्त आहे. त्याचा विचार करून आमचे सगळे लोकप्रतिनिधी आणि आमच्या सरकारच्या प्रयत्नाच्या माध्यमातून जवळपास एक ग्राउंड प्लस 2 अशा 3 मजली बिल्डिंग इथे निर्माण करण्याचं भूमिपूजन आज 1 मे महाराष्ट्र दिन युक्त असलेलं असं एक अद्ययावत विश्रामगृह कम मल्टीपर्पज हॉल इथे तयार करण्यात येते. या माध्यमातून जनतेची फार मोठी सेवा होऊ शकेल. आपल्याला बऱ्याच वेळा धुळे शहरामध्ये ज्यावेळेस प्रमुख व्हीआयपी आले तर मीटिंग कुठे घ्यावी, त्यांची व्यवस्थापन कुठं करावं, हा सगळा प्रॉब्लेम येत असतो आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून पहिल्या टप्प्यामध्ये 4.5 कोटी रुपयाचं इथे या बिल्डिंगचं भूमिपूजन झालं. या माध्यमातून टप्प्याटप्प्याला निधी मिळत जाईल, अशा प्रकारची प्रगती होत जाईल. पण अपेक्षा ही की अत्यंत सुसज्ज, सुविध आणि पुढच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं, त्याच्यामध्ये लॅन आहे, वायफाय आहे, त्याच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी साऱ्या व्यवस्था आहे. अशा साऱ्या गोष्टींची व्यवस्था ही धुळे जिल्ह्यासाठी करण्यात आली. अत्यंत आनंदाची बाब आहे. सातत्याने आमचं हे जे महायुतीचं सरकार आहे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपण पाहतो की चारही दिशेने विकासाकडे वाटचाल चाललेली. महाराष्ट्राचा जो थोडासा 5-7 वर्षामध्ये मागे पडला होता, त्याला वेगाने पुढे घेऊन जाण्यासाठी ते सरकार काम करते. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोघंही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या दोघांच्या माध्यमातून विकास वेगाने चाललेला आहे. धुळे जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी यांचासुद्धा सातत्याने त्या त्या भागाच्या ज्या क्षेत्रामध्ये काम होते तिथल्या आमदाराचा आणि एकंदरीत जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न होतो आहे आणि या प्रयत्नाला राज्य सरकारमार्फत दुजोरा मिळतो आहे. ही आनंदाची बाब आहे. धुळे जिल्हा हा विकासाच्या मार्गावर येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये महाराष्ट्रातला अग्रगण्य जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्याचं नाव याचा उल्लेख राहील असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. महाराष्ट्र दिनाच्या तमाम जिल्हावासियांना मी मनापासून आज महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.